Good morning. आज सकाळी 4 वाजले आहेत आणि मी शार्प 4 वाजून 5 मिनिटांनी लॉग इन झालो. आपण आता आहोत यूट्यूब लाईव्ह सकाळी 4 वाजून 5 मिनिटांनी आणि सध्या 4 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. याचा अर्थ तुम्ही सकाळी अभ्यासाला उठले. समर्थ हायस्कूल अमरावतीचे विद्यार्थी असतील बहुतेक. 7 विद्यार्थी झालेले आहेत. तर सर्वांनी पटापट लिंक शेअर करा आपल्या मित्रांसोबत, आपल्या ग्रुपवर टाका. जर आपला ग्रुप बनवला असेल त्या ग्रुपवर टाका तुम्ही. मी त्या ग्रुपवर नाही आहे सध्या. आणि पटकन आपण 2 मिनिटांमध्ये व्हिडिओ स्टार्ट करू. चला, काल रात्री आपण सेशन घेतलं, म्हणजे जवळपास किती 5-6 तासाआधी आपण रात्री, म्हणजे आता रात्रच आहे सध्या. तर आपल्या कालच्या रात्रीच्या सेशनचे जे व्हिडिओज आहेत, भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4 आणि हा यूट्यूब लाईव्ह भाग 5, याच्यामध्ये आपल्याला करायचं काय आहे? आज आपण जे सेशन घेणार आहोत या सेशनमध्ये आजचा आपला विषय आहे how to study for science. Science विषयाचा अभ्यास आपल्याला कशा पद्धतीने करायचा, IMPs काय असतात, सायंस विषय किती सोपा, पेपर किती सोपा असतो, मग फर्स्ट टर्म असो की सेकंड टर्म किंवा बोर्डची परीक्षा. तर याचं एक साधं सिंपल लॉजिक आहे की आपण जेव्हा 10thच्या एक्झामला सामोरे जाणार आहोत किंवा 9thची एक्झाम असेल तर या एक्झाममध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतील तर सायंस हा विषय खूप सोपा आणि खूप इझी आहे. आता या सोप्या आणि इझी विषयासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने समजून घेऊया की 40 मार्क्ससाठी जो पेपर येतो आपल्याला सायन्स 1 आणि 40 मार्क्ससाठी जो पेपर येतो आपल्याला सायन्स 2, या सायन्स 1 आणि सायन्स 2साठी हा जे मार्किंग दिलेली आहे, जी मार्किंग सांगितलेली आहे, या मार्किंगनुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता तो अभ्यास कसा असेल, लेसनमध्ये टॉपिक्स काय दिलेले असतील, त्यानंतर त्याचे इम्पॉर्टंट काय, महत्त्व काय, हे सगळं आपण समजून घेऊया. पटापट लिंक शेअर करा तुम्ही मित्रांसोबत, जे विद्यार्थी जॉईन होणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी. 5 ते 6 विद्यार्थी लॉग इन झालेले आहेत. आता काही विद्यार्थी लॉग इन होऊन पुन्हा झोपले बघा. ठीक आहे. तर सायंस हा विषय फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्मसाठी आपण बोलणार आहोत की आपल्याला जवळपास फर्स्ट टर्मच्या 6 ते 7 लेसनवर ही जी परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी आपण जवळपास मला असं वाटतं की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. आता या ऑक्टोबरमध्ये फर्स्ट टर्मची एक्झाम म्हणजे 3 महिने शाळेमध्ये आपल्याला शिकवलं असेल, त्याच्यामध्ये काही सुट्ट्या गेल्या असतील आणि ज्या विद्यार्थ्यांनी कोचिंग क्लासेस जॉईन केले त्यांना जुलै महिन्याला शाळेमध्ये जेव्हा एंट्री केली तर तुम्ही एप्रिलपासून परीक्षेचा अभ्यास केला असेल. आता तो अभ्यास आणि आपल्या या शाळेचा अभ्यास किती महत्त्वाचा, कसा महत्त्वाचा, का महत्त्वाचा हे तुम्हाला समजायला हवं. कारण की 5 ते 6 महिने आधी आपण जो एक्झाम, जी प्रिपरेशन आणि ज्या पद्धतीनं जी आपण तयारी केली, ती तयारी आपल्याला आता प्रथम सत्रामध्ये शो ऑफ करायची आहे. कारण सुरुवात एकदम अतिशय चांगली, कारण काय होतं की सायंस हा विषय मुलांना कठीण जातो आणि माझ्या बाबतीत मला असं वाटतं की सायंस या विषयामध्ये लर्निंग असतं, इंग्लिश टू इंग्लिश पेपर लिहायचा असतो आणि इंग्रजी जर समजा आपल्याला येत नसेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होतो. आता तो प्रॉब्लेम काय, तर हे समजून घ्या की जसं फर्स्ट टर्मला 5 ते 6 लेसन असतील तर सेकंड टर्मसाठी आपल्याला होल सिलेबस राहणार, म्हणजे 10च्या 10 लेसनवर आपल्याला बोर्डाचा परीक्षा आणि बोर्डची परीक्षा. आता या परीक्षेसाठी आपण कशा पद्धतीने तयारी करावी. जसं तुम्ही सायन्स 1 किंवा सायन्स 2, सायन्स 1चा पहिला ग्रॅव्हिटेशन जर लेसन घेतला असेल तर या ग्रॅव्हिटेशन लेसनमध्ये आपल्याला बेसिक गोष्टी दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला ग्रॅव्हिटेशनची डेफिनेशन असेल, त्याच्यामध्ये आपल्याला केपलर्सचे लॉज असतील, त्याच्यामध्ये आपल्याला जीची व्हॅल्यू, काही सॉल्ड एक्झाम्पल, आणखी काही त्याच्यामध्ये तुम्हाला डेफिनेशन्स, फॉर्म्युलाज दिलेले आहेत. आणि ज्याला आपण एक्सरसाइज म्हणतो, एक्सरसाइजमध्ये जे गिव्ह रिझन दिलेले आहे हे सेम गिव्ह रिझन आपल्याला त्या परीक्षेसाठी विचारले जातात. मोस्टली 3 मार्कासाठी केपलर्स लॉ विचारतात. केपलर्स लॉ जर आपण चांगल्या पद्धतीने केले, ती डायग्रॅमॅटिकल रिप्रेझेंटेशन जे दिलेलं आहे आपल्याला एलिप्सेस वगैरे, ते जर आपण प्रॉपरली केलं तर 3 मार्क्स आपले कुठेच जाणार नाहीत. त्याच्यावर एक ऑब्जेक्टिव्ह येऊ शकतो, त्याच्यावर 2 मार्काचे एक गिव्ह रिझन आपल्याला येऊ शकतं. हे लक्षात ठेवायचं की जीची व्हॅल्यू याच्यावर आपल्याला गिव्ह रिझन येतं. त्याच्यानंतर आपल्याला फ्री फॉल दिलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये येऊ शकतो. कारण काय असतं की आपण जेव्हा अभ्यास करतो 3 मार्कांचा तो लेसन आहे, एकतर त्याच्यावर 3 मार्कासाठी प्रश्न येईल किंवा मग त्याच्यावर आपल्याला 1 मार्काचा प्रश्न येईल किंवा 2 मार्काचा प्रश्न येईल. कारण की आपल्याला त्यावर 5 मार्काचा प्रश्न जनरली विचारणार नाही, कारण की लेसन असा आपल्याला 3 मार्क्ससाठी दिलेला आहे. तसंच आपल्याला सायन्स 2 मध्ये पहिला लेसन जो दिला होता त्याच्यामध्ये सुद्धा असंच होणार आहे की 2 किंवा 3 मार्कांसाठी आपल्याला प्रश्न विचारतील. आपण विचार करूया की 2 आणि 3 मार्कांचे जे प्रश्न असतात हे प्रश्न तुम्हाला law, rule, definition, define, give reason, explain असे छोटे छोटे प्रश्न विचारले जातात. Diagrammatical representation, draw the well diagram, तर असे हे प्रश्न तुम्हाला करून जायचे आहेत. 3 मार्कांसाठी जे प्रश्न येतात ते प्रश्न तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह राहतात, प्रॉब्लेम्स पण राहणार, त्याच्यामध्ये मेरिट डिमेरिट, जसं मेंडेलिव्हच्या पिरियडिक टेबलचे मेरिट्स काय, डिमेरिट्स काय हे सांगितलेलं आहे, किंवा रेडॉक्स रिएक्शन काय, किंवा तुम्हाला सोलेनाइड कॉईल म्हणजे काय, असे हे प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये विचारले जातील. आपण जेव्हा तयारी करतो सायन्सची, सायन्स 2ची, तर जेव्हा शाळेमध्ये झालेल्या टेस्ट असतात ह्या टेस्ट खूप गांभीर्याने घ्यायच्या असतात आणि ट्युशनमध्ये जे प्रथम सत्राचे पेपर्स होतील या पेपरला सुद्धा तुम्हाला गांभीर्याने घ्यायचं आहे. कारण काय असतं की तेच प्रश्न रिपीट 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 बोर्डच्या परीक्षेपर्यंत आपल्याला येणार आहेत आणि हे जे प्रश्न आहेत बोर्डच्या परीक्षेपर्यंत आलेले हे प्रश्नच आपल्याला वाचवतील. कारण की 40 मार्कांच्या पेपरसाठी तुम्हाला 1 मार्क्स, 2 मार्क्स, 4, 3 मार्क्स आणि 5 मार्क्स, 5 मार्कांचे प्रश्न ठरलेले आहेत नेमके, जे कुठल्या लेसनवर विचारणार आहेत, कसे विचारणार आहेत हे ठरलेलं आहे. मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला काही लिंक पाठवेल, त्याच्यावर पेपर्स राहतील आणि ते पेपर्स तुम्हाला काय करायचे आहेत, डाउनलोड करायचे आहेत. डाउनलोड केल्यानंतर ते पेपर्स तुम्हाला सॉल्ड आउट करायचे आहेत. तर तुम्ही आधी काय करा की जे विद्यार्थी आता पहिला सेशन आहे, नवीन आहे, त्या विद्यार्थ्यांनी आपले भाग 1, भाग 2, 3 आणि 4 हे चारही व्हिडिओ बघून घ्या आणि त्याच्यामध्ये ज्या काही टिप्स दिलेल्या असतील त्या टिप्सनुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सायन्समध्ये 40 मार्कांसाठी आपल्याला जवळपास 11 प्रश्न लिहायचे आहेत. त्याच्यामध्ये 10 ऑब्जेक्टिव्ह आणि 11 डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन्स आहेत. 2 मार्क, 3 आणि 5 मार्कांचे असे 21 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानुसार 40 मार्कांचा पेपर जो येतो आपल्याला जवळपास 58 ते 60 मार्कांसाठी. म्हणजे आपण काय करूया की 40 मार्कांच्या पेपरसाठी आपण 58 मार्कांचा पेपर जेव्हा पाहू तर आपल्याला 40 मार्क्स, 35 मार्क्स इझिली मिळतील. आता ते मार्क्स कसे राहतील, काय राहतील हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला काही लिंक शेअर करतो आपल्या ग्रुपवर. तुम्ही सर्वांनी काय करा, त्या लिंक्स आधी ओपन करा किंवा मग तुम्ही ते व्हिडिओज आधी पाहून घ्या आणि त्यानंतर मग आपण सायन्स, history, geography, other subject या सगळ्या सब्जेक्टचा काय करूया, स्टडी करूया. तर आधी तुम्ही सर्वांनी त्या विद्यार्थ्यांनी आता बघा पहिला दिवस आहे तुमचा, तुम्ही मॉर्निंगला अभ्यासाला उठले आहात, तर तुम्ही आधी त्या सब्जेक्टच्या त्या व्हिडिओजला तुम्ही काय करा, वॉच करा, बघा, टिप्स नोंद करून घ्या वहीमध्ये आणि नंतर मग मला तुम्ही व्हॉट्सअपला आपल्या ग्रुपला मेसेज करा. ओके, चला.